सो हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे तर आलेली भरून. मी जरा बाहेर गेलतो पण आलोय. मामा गाडी चालवत्यात. आपल्या गाडीचा लुक तर मी पण अजून आणखीन पाहिलं नव्हता की असा दिसतोय म्हणून पाठीमागून. तर बघू शकताय तुम्ही, लय भारी दिसते आपली गाडी वगैरे पाठीमागून पण. कसं काय ब्रेक ब्रेक नाद करायचं नाही. तर मित्रांनो, आपण चाललेलो आता बँगलोरला टू व्हीलरवर. टू व्हीलरवर नाही बरं का, आपल्याला जायचं आपली बाजरा मस्तानी घेऊन. तर बघूयात मग, गाडी तर काय आपल्याला ऐकायला झाली, कारण मामा बसले लय दिवसातून आज चालवायला गाडी. मामा बसल्यामुळे काय फुल स्पीड मध्ये गाडी चालू आहे, बघू शकताय. दुसऱ्या पण गाड्या लय स्पीड मध्ये येतात. बाय चान्स लकीली लाईट गेलेली मित्रांनो. आता आपण आहोत मांदळीत. तर बघूयात आता मामा विभा गाडी उतरल्यानंतर आपल्याला जायचं बँगलोरला गाडी वगैरे घेऊन. मित्रांनो, हे बघा आपली गाडी संध्याकाळी कशी चालते, वाऱ्यात दिसते. संध्याकाळी गाडी चालवायचं मित्रांनो नादच करायचं नाही बरं का. रस्ता बिस्ता एकदम भारी असतो त्यामुळं, आणि मेन म्हणजे ट्रॅफिक नसतं, काय नसतं. नाईटला म्हणजे ट्रक ड्रायव्हर एकदम असा बादशासारखी गाडी चालवतो, बादशासारखी, राजा असल्याचं फिलिंग येतं पूर्णपणे. त्यामुळे मामा बघा कसल्या निपसीत निघालेत गाडी, आणि आपल्याला वरच्या पाहिना झाली गाडी आपली. बघूयात आता मामा थांबतील इथं मायजळगावला, आपण थांबूयात मग टू व्हीलर देऊयात मामाकडं आणि निघूयात आपण आपली गाडी घेऊन बँगलोरसाठी. बघूयात आता थांबल्याच्या नंतर मामा मामा काय गाडीला ढिलं सोडीला गेले जरा बी, लय रेबेट चालू केले मामाने. मी जरा पळवतो आपली डुमचाली सारखी गाडी. आपली विषय काही कमी नाही कोणाला, पण काय बाज बारा टायर म्हणजे बारा टायर नाद करायचा नाही गाडीचा. तर बघूयात मामा थांबल्याच्या नंतर तिथं. सो हाय मित्रांनो, मामा दादा गेलेले आहेत घरी आणि आपण आलो आता गाडीवरती. मी बसलोय गाडी चालवायला. बघूयात आता आपल्याला जायचं बँगलोरला. आपण थांबणार आता आपण चापरगावला, जरा काम आहे आपल्याला. बघूयात मग आता चापरगाव बँगलोरचा सफर कसा होतोय काय, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारी मजा येणार आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण राहिले फक्त अठरा दिवस. जर अठरा दिवसात आपला चॅनल मॉनिटाईज नाही झाला तर डेड होणार शंभर टक्के. त्यामुळं प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर मामा ते गेलेत घरी, लय दिवसातून मामा गाडी चालवायला बसले होते, त्यामुळे मामा तर काय आपल्याला ऐकत नव्हते गाडी चालवायला. टू व्हीलरपेक्षा बी जास्त मामाची गाडी फास्ट चालायची. सोन्या पडला येतं होताना लवकरच. ए काळूच्या इकडे बघ.
बघूयात मग आता बँगलोरचा सफर कसा होतंय काय, ब्लॉगला शेवटपर्यंत बघत राहा. तर भेटूया भेटूया जरा चापडगावला गेल्यानंतर. जरा टायर वगैरे चेंज करायचं आपल्याला तिथं. उशीर पण झालाय, जरा जेवण वगैरे करूया तिथंच मग.
हॅलो हॅलो,
वरी बघ वरी. नुसता खायच्या कामाचा आणि बोलायच्या कामाचा लागतो.
काय हे काम काय सोपं आहे काय?
काय काम चढ्याव नुसता बोलाय पाहिजे. आज आला पुन्हा आलं सल्या आला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो चापडगावला. आता वाजले तर साडे नऊ आणि आपला टायर वगैरे बांधलेला आहे दादा. पाहू शकताय गाडी वगैरे. टायरला जरा मार लागला होता, टायर वगैरे बनवून घेतलाय. आणि बघूयात मग आता टायर वगैरे झालाय पण आता जेवण करूयात, निघूयात तिथनं. आता खूप उशीर झालाय बारचीने. भेटूया डायरेक्ट आता विजापूरला, कारण मी आता खाऊन झोपणार आहे. मग बघूयात आता विजापूरला गेल्यानंतर.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे सहा आणि आपण आहोत आता विजापूरला. झोप वगैरे झालेली, चहा वगैरे घेतला, डिझेल टाकी वगैरे फुल करून गाडी एकदम आता साईडला वगैरे लावलेली, पाहू शकताय. ही इथं उबाळीची गाडी आलेली, त्यांची बी गाडी आपल्या सोबतच आहे, त्यामुळे आता निघूयात थोडं सोबतच पाच दहा मिनिटात.
हाय मित्रांनो, तर आपण आता पोहोचलो होतो बँगलोरला. बँगलोरच्या पुढं आहोत हुसूर रोडला. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे दहा. बघूयात आता हुसूरला जायला किती वेळ होतोय काय. मध्ये काय ब्लॉक काढला नाही कारण पाऊस खूप येत होता, त्यामुळे गाडी चालवत होतो. बघूया आता बँगलोर जायला किती वेळ लागतोय काय. आणि उद्या आपल्याला स्पेशल गेस्ट भेटायला येणार आहेत डायरेक्ट हुसूरला, गावामधनं हुसूरला भेटायला यायला लागलाय. बघूयात मग आता भेटायला आल्यानंतर नंतर ब्लॉग एंड करूयात. बघूयात आता मार्केटला जायला किती वेळ लागतोय काय. निघतो आता मार्केटसाठी. इकडे बघ.
म्हणजे मालाला आपण.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले सकाळचे नऊ आणि आपण आता गाडी वगैरे खाली करून आलो बँगलोरला. दुसऱ्याला जरा पाऊस चालू होता, त्यामुळे काय शूट करता आलेलं नाहीये. तर आपण आता खाली वगैरे करून आलेलो बँगलोरला, नाश्ता वगैरे झालेला आहे पूर्णपणे. आता बघूयात मग हा ब्लॉग करूयात आपण इथंच एंड. तर नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला कंटिन्यू राहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूयात आता नक्कीच नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तब तक के लिए बाय बाय.